नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
एसआरपीएफ गट क्रमांक 5 दौंड येथे दीक्षांत संचालन सोहळा संपन्न. सन 2024-25 मधील एसआरपीएफ गट क्रमांक 1 व 2 पुणे येथील नवीन भरती झालेल्या 259 जवानांचा दीक्षांत संचलन सोहळा दिनांक 4 जुलै रोजी एसआरपीएफ गट क्रमांक 5 येथे दिमाखात संपन्न झाला. यावेळी दीक्षांत संचलन समारंभ सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून विजयकुमार मगर, पोलीस उपमहानिरीक्षक, राज्य राखीव पोलीस बल परिक्षेत्र पुणे हे यावेळी उपस्थित होते. 9 महिन्यांचे प्रशिक्षण पूर्ण झालेल्या जवानांना समादेशक सोमनाथ वाकचौरे यांनी कर्तव्य शपथ दिली.
साक्षी मानकर यह शपथ लेता हूं कि मैं राज्य राखीव पुलिस बल अधिनियम द्वारा निश्चित किए हुए नियमों का निष्ठापूर्वक पालन करूंगा. मैं अपने जनता के प्रति उचित व्यवहार करते हुए उनके न्याय अधिकारों की रक्षा करूंगा. मैं प्रशिक्षण के दौरान संपादित ज्ञान और कौशल्य का सद्भावपूर्वक प्रयोग करूंगा. जय हिंद.
प्रशिक्षणार्थींना तज्ज्ञ प्रशिक्षक यांचं मार्गदर्शन मिळालं. शस्त्र हाताळणे तसेच कायद्याचे ज्ञान देण्यासाठी विधितज्ञ यांचं मार्गदर्शन देण्यात आलं. अनेक प्रकारचे महत्त्वाचे प्रशिक्षण आणि सुखसुविधा आम्ही येथील जवानांना उपलब्ध करून दिले. यावेळी विजयकुमार मगर, पोलीस उपमहानिरीक्षक, राज्य राखीव पोलीस परिक्षेत्र पुणे बोलताना म्हणाले की प्रशिक्षणार्थी यांनी योग्य आरोग्याची काळजी आणि आर्थिक गुंतवणूक करावी. आर्थिक आणि आरोग्य याची सांगड घातल्यानंतर प्रशिक्षणार्थी यांना पुढे भविष्यात कसलीही अडचण येणार नाही. यावेळी सहाय्यक समादेशक सुनील सरोदे आणि सहाय्यक समादेशक सचिन डहाळे यांचे प्रशिक्षणार्थी मुलांना मोलाचे सहकार्य लाभले. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, संजय शिंदे, दौंड, पुणे. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.
9 महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण करून तो आज बाहेर पडतोय. तुम्हाला काय वाटतंय, आनंद वाटतोय का? झालाय का आनंद?
खूप छान आनंद वाटतोय मला. माझा भाऊ पोलीस झाला, माझं पांग फुटलं.
आज त्यांच्या चेहऱ्यावर आज आनंद अश्रू दिसून येत आहेत, त्यांच्या डोळ्यात अश्रू पाहायला मिळत आहेत आपल्याला की आज भावाने आज वर्दी घेतलेली आहे. कसं वाटतंय आज सगळ्यांच्या डोळ्यात आज आनंद अश्रू झालेत?
सर, हे सर्व हे जे काही माझं श्रेय असेल ते आईवडिलांचे कष्ट, फक्त आईवडिलांचे कष्ट, त्यांच्यासाठी जे काही आज झालो ते फक्त आणि फक्त त्यांच्यासाठी.
आई वडिलांचे कष्ट, हा, त्यांचे
कारण त्यांचे जे एवढे प्रामाणिक कष्ट होते, जेवढे त्यांनी म्हणजे राजासारखं सांभाळलं मला. कधी गरिबी होती पण मला कधी गरिबी जाणू दिली नाही.
जाणून दिलं.
ज्या ठिकाणी 5 रुपये लागते त्या ठिकाणी 10 रुपये दिले, पण कधी कमीपणा मला जाणू दिलं नाही.
हा,
आज त्या सर्व काही आज त्या कष्टाचं फळ त्यांना मी दिलं बस.
आयुष्यात कधी आई वडिलांना दुखवून नका अशी परिस्थिती आज त्यांच्या आनंद अश्रूवरून आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच सर.
जे तुम्हाला आज गट नंबर 5 ला प्रशिक्षणार्थी जो प्रशिक्षण कोण इन्चार्ज प्रशिक्षण कोण होते आणि त्यांचा अनुभव कसा वाटतो?
आम्हाला प्रशिक्षण इन्चार्ज होते आदरणीय ढाळे साहेब, सचिनजी ढाळे साहेब. त्यांनी एवढा जीव लावला आमच्या मुलांना की बस. कारण जेव्हा कधी आम्हाला अडचण वाटली त्यांचा जीव आमचा, त्यांचा एक हात आमच्या डोक्यावर होता. आम्हाला कधी जर त्यांचा एकच शब्द असायचा, कधी पण तुम्ही घाबरले ना तर एकदा माझ्याकडे बघायचं फक्त, बस. ती गोष्ट बघून ती गोष्ट ती ऊर्जा होती आम्हाला की कधी जरी काय वाटलं हे ऊर्जा द्यायची.
ती ऊर्जा देऊन देऊन जायचं. ढाळे साहेबांचा शब्द म्हणजे तुम्हाला ती ऊर्जा देऊन जायचं.
ढाळे साहेब येऊन म्हणले पोरांनो हे काम झालं पाहिजे, लगेच लगेच सर्व आम्ही उत्साहानं काम करायचो. म्हणजे एक प्रकारचं एकदम चांगले प्रशिक्षण इन्चार्ज होते ते आमचे.
आतापर्यंतचे मी जे तुमचे जवान तुझे मित्र असतील या ग्रुपचे किंवा इथं ग्रुपला ज्या तुझ्या बरोबर ट्रेनिंग झालं तर सगळ्यांची आम्ही मुलाखत घेतली, त्या सगळ्यांना चर्चा केली, तर सगळ्यांच्या तोंडात तोंड भरून कौतुक हे ढाळे साहेबांचंच करतात, असं का बरं?
नक्कीच सर, कारण सर त्यांनी जीवच एवढा लावला मुलांना. कारण ह्या गटामध्ये पहिल्यांदा SRPFची ट्रेनिंग झाली, आजपर्यंत कधी SRPFची ट्रेनिंग झाली नव्हती. ही आमची पहिली बॅच, पण पहिली बॅच हा 5 नंबरला ही पहिली बॅच झाली SRPFची.
5 नंबरला
एवढी चांगली बॅच काढून दिली त्यांनी, म्हणजे एवढे चांगला जीव लावला पोरांना, त्यामुळे सर्वांच्या तोंडामध्ये त्यांचं नाव आहे सर. नक्कीच नक्कीच सर, नक्की.
ढाळे सरांचा. या ठिकाणी आपण पाहत आहात या प्रशिक्षण इन्चार्जचे सचिनजी ढाळे साहेब यांचं या मुलांच्या तोंडातून भरभरून कौतुक केलं जातंय की सचिनजी ढाळे सर यांचं आम्हाला भरभरून साथ मिळाली, त्यांनी प्रशिक्षण अतिशय चांगल्या प्रकारे केलं असं त्यांचं सगळ्याच मुलांनी त्यांचं कौतुक केलेलं आहे. आणि आता या ठिकाणी आपण पाहिलं की या मुलांच्या आई वडिलांच्या डोळ्यात आनंद अश्रू पाहायला मिळालेत. कॅमेरामॅन संजय शिंदे स्वामी, बबनराव धायतोंडे, दौंड.